मालेगाव तालुक्यातील दहिवाळ येथील माधवराव हरिभाऊ पवार विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभ मुहूर्तावर माधवराव हरिभाऊ पवार विद्यालयाची नूतन इमारत उभारण्याचा श्री गणेशा सरपंच, उपसरपंच व युवा तरुणांच्या उपस्थितीत करण्यात आला. तसेच देवळा पोलीस स्टेशनचे ए पी आय निसर्गप्रेमी श्री दीपक पाटील यांच्या सहकार्याने एकावन्न वृक्षांची रोपे शाळेतील आवारात लागवड करण्यासाठी भेट देण्यात आली. उपस्थित ग्रामस्थांच्या मदतीने नूतन इमारत उभारणीच्या परिसरात मिळालेल्या वृक्षांची लागवड करण्यात आली. गेल्या अनेक दिवसांपासून गावातील युवा तरुणांची विद्यालयाची नवीन इमारत झाली पाहिजे यासाठी प्रयत्नशील होते. बघा नूतन इमारत उभारणी करण्यात येणार असलेला परिसर.
सर, बऱ्याच दिवसापासनं दहिवाळ गावातील तरुणांची इच्छा होती की शाळेची म्हणजे माधवराव हरिभाऊ पवार विद्यालयाची नूतन इमारत झाली पाहिजे आणि असं कळालं की स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी शाळेचं अ, श्री गणेशा बांधकामाचा केलेला आहे. काय सांगू शकता?
अ, तर बघा, माधवराव हरिभाऊ पवार विद्यालय दहिवाळ या शाळेमध्ये मी मागच्या वर्षीच मुख्याध्यापक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे आणि आम्हा सर्व शिक्षकांची खूप इच्छा होती की आपल्याला शाळेला एक नवीन अशी इमारत पाहिजे आणि ज्या भौतिक सुविधा मुलांना दिल्या गेल्या पाहिजे त्या सर्व अ, पाहिजेत असं. आणि संस्थेची बी तशी इच्छा होती, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे इमारत बांधकामास थोडासा उशीर झाला. पण मात्र अ, संस्था चालकांनी केलेले प्रयत्न आणि ग्रामस्थांनी आम्हाला अ, थोडंसं केलेलं प- प्रेरित केलेलं, तर यामुळे आता संस्थेची जी इमारत आहे त्या इमारतीचा बांधकामाचा प्रश्न जवळजवळ सुटलेला आहे आणि इमारत बांधकाम आम्ही चालू केलेलं आहे. यामध्ये पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून त्या दिवशी आम्ही जे इमारत बांधकाम जिथे चालू केलेले आहे त्या ठिकाणी वृक्षारोपण पण केलेलं आहे. <clears throat> काही वृक्षांची लागवड या ठिकाणी झालेली आहे आणि आपल्याला दिसतं इथे की या ठिकाणी पाया जो आहे तो खोदला गेलेला आहे. ते सर्वसाधारणपणे <clears throat> एक आपल्याकडे पाचवी ते दहावीपर्यंतचे वर्ग आहेत आणि त्या वर्गांना अ, पुरेशा अशा वर्गखोल्या या ठिकाणी बांधण्याचा निर्णय आमच्या संस्थेचे अध्यक्ष तसंच आमच्या संस्थेचे सेक्रेटरी यांनी घेतलेला आहे आणि ह्या कामाचा शुभारंभ पण झालेला आहे आणि आता लवकरच ते पूर्णत्वाकडे येईल अशी मी पण अपेक्षा करतो.
सर, दुसरा प्रश्न असा की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शाळेत अ, सेमी हा विषय आता घेतलेला जातो आहे, तर तुम्ही याविषयी काय सांगू शकता?
हां, तर अ, आता सध्या इंग्रजी ह्या भाषे भाषेचं महत्त्व पाहता मुलांना चांगल्या प्रकारचं इंग्लिश यावं आणि पुढे दहावीनंतर ते विज्ञान घेतात, अशा वेळेस सर्व जे विज्ञान असतं ते इंग्रजी भाषेतून असतं, त्यामुळेच त्या आपल्या खेड्यातल्या विद्यार्थ्यांना खरोखर अडचण येतात. पण मग यासाठी असं होतं की काही विद्यार्थी जे असतात त्यांना पुढे विज्ञान घ्यायचं नसतं म्हणून ते मराठी माध्यमात घेतात. मग त्यासाठी दोन तुकड्यांची आवश्यकता असते की एक मराठी माध्यमाची आणि एक इंग्रजी माध्यमाची. तर मग पालकांची इच्छा होती की आपल्याकडे सेमी जर कधी राहिलं असतं तर फार बरं झालं असतं. मग यावेळेस मी असा विचार केला की जे सर्व विद्यार्थी आहेत आपल्याकडे एक एकच तुकडी आहे, दोन तुकड्या नाही आहेत. मग जर कधी सर्व विद्यार्थ्यांची इच्छा असेल की आपल्याकडे सेमी माध्यम पाहिजे, इंग्रजीतून आम्हाला सर्व विज्ञान वगैरे शिकायचं आहे, तर मग त्यामुळे मी तसं मान्य शिक्षणाधिकारी आपल्या नाशिक जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील साहेब यांना याविषयी विचारणा केली आणि मला इयत्ता पाचवीची आमच्याकडे एक अनुदानित तुकडी आहे आणि ही सेमी माध्यमातून सुरू करायची आहे, तर साहेब मी सुरू करू शकतो का? तर साहेबांनी मला सांगितलं की सर तुम्ही सुरू करा आणि नंतर माझ्याकडे तो प्रस्ताव द्या, तुम्ही सर्व विद्यार्थी सेमी माध्यमातून बसवू शकतात, पाचवीचा वर्ग तुम्ही या वर्षापासून सेमी माध्यमातून चालू करा आणि असं त्यांनी मला आश्वासन दिलं. तर तसा मी प्रस्ताव पण तयार केला आणि त्यांच्याकडे तो प्रस्ताव पाठवतो आहे आणि या वर्षापासून आपल्याकडे इयत्ता पाचवीचा वर्ग हा सेमी माध्यमातून चालू झालेला आहे.
एकंदरीत गेल्या अडीच तीन वर्षापासून गावातील तरुणांची इच्छा होती, ते वारंवार संस्था चालकांशी हितगुज करत होते की नवीन इमारत बांधली पाहिजे आणि त्या तरुणांना कुठेतरी आज रोजी न्याय मिळाला असं एकंदरीत म्हणावंसं वाटेल. त्याबद्दल काय सांगू शकता?
हा, तर बघा आता जे तरुण आहेत जे आता आज गावकरी म्हणून वावरतायत तर तेही सर्व माझे विद्यार्थीच आहेत आणि त्यांचं जे म्हणणं आहे ते पण रास्तच आहे. त्यांनी आमच्या या शाळेतच शिक्षण घेतलेलं आहे. त्यावेळेसही त्यांना वाटायचं की आपल्या शाळेची मोठी अशी भव्य इमारत असावी, कारण ती शाळा ते त्यांचीच म्हणतात आणि म्हणून त्यांचाही खूप आग्रह होता की सर इथे इमारत झाली पाहिजे. आणि त्यामुळे त्यांनी जे आम्हाला प्रोत्साहन दिलं किंवा वेळोवेळी जी आठवण करून दिली, कारण कामाचा व्यापामध्ये आम्ही कधी कधी त्या गोष्टींचा विसरही पडायचा, पण वेळोवेळी त्यांनी मला भेट दिली ऑफिसला येऊन आणि त्यांनी त्या गोष्टीचं स्मरण करून दिलं आणि तसं मग मी संस्था चालकांकडे पण या गोष्टीचा प्रस्ताव मांडत गेलो आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टींना वेग आलेला आहे. म्हणून मी जे हे थोडंसं श्रेय आहे हे या आजच्या नवीन पिढीला ज्यांनी आम्हाला प्रोत्साहित केलं यांना पण देऊ इच्छितो.
धन्यवाद sir.
Okay, thank you.